लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण.
रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज बघा खूप ऊन आहे, मुलांना देखील सुट्ट्या लागलेल्या आहेत. आता दुपारचे एक वाजलेले आहे, मुलांचा खेळ सुरू झालेला आहे. दादा, पिकू
काय ग मम्मा?
हा,
खाऊ नाही खायचा?
भाजी चपाती आणि खाऊन कंटाळा.
आता भाजी चपाती खाऊन तर कंटाळा आला.
मग आता काय खाणार?
आता आम्हाला थंडगार काहीतरी प्यायचंय.
काय खाणार? आईस्क्रीम देऊ?
नाही.
मस्तानी खायची.
मँगो मस्तानी.
मँगो मस्तानी.
अरे बापरे, पण मँगो मस्तानीला मला एक अर्धा तास वेळ लागेल.
चालेल.
चालेल.
Okay done.
Done.
हा, डन.
भांडण नाही करायचं आता.
नाही.
ठीक आहे.
ओके, आता चला सुरुवात करूया. आता आपण मस्तानी करायला घेणार आहोत. आता बघा उन्हाळा आहे त्यामुळे मी दूध सकाळी उकळलं ना एक दहा अकरा वाजताच फ्रीजमध्ये ठेवून देते, त्यामुळे दूध तर आपल्याकडे ऑलरेडी थंड झालेलंच आहे. आणि आता उन्हाळा आहे त्यामुळेच मी काहीही केलं ना शक्यतो त्यामध्ये शक्य असेल त्या रेसिपीमध्ये पदार्थामध्ये मी सब्जा हा घालून घेते, कारण सब्जामध्ये ना खूप गारवा असतो. असंही मुलं पाण्यामध्ये टाकलं ना तर प्यायला नको म्हणतात, म्हणून मी हा सब्जा असं मस्तानी किंवा आईस्क्रीम काय फालुदा केला ना त्यामध्ये मी घालून देते. हा बघा मी दोन चमचे सब्जा घेतलेला आहे, त्यामध्ये साधारण एक अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी कमी जास्त झालं त्यात काही फरक पडत नाही, कारण हा आपण भिजलेला सब्जा मँगो मस्तानीमध्ये टाकणार आहे. हा एक आपली बाकी तयारी तयारी होईपर्यंत हा छान असा भिजला जातो, त्यामुळे सब्जा ज्या पदार्थामध्ये घालायचा आहे तो पदार्थाची बाकी तयारी होण्या अगोदर सब्जा अगोदर भिजत घालायचा. बघा हा भिजत घातलेला आहे, बाकी तयारी होईपर्यंत हा छान भिजतोय. आता इथे मी दोन आंबे धुवून घेतलेले आहेत, ते व्यवस्थित असे कट करून घेते. आपण मस्तानी करत असताना त्यामध्ये बिलकुलही पाण्याचा वापर करणार नाहीये. बघा हे आंबे असे मी कट करून घेते, त्याचा जो पल्प आहे तो पूर्णपणे आपण काढून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने हा पल्प निघत आहे. मी या दोन्हीही आंब्याचा हा जो आतला गर आहे तो मी काढून घेते. इथे बघा मी एक अर्ध्या आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे, असे त्याचे पीस केलेले आहेत. हा मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते, कारण आपली बाकी मस्तानीची तयारी होईपर्यंत म्हणजे मस्तानी मस्तानी तयार करेपर्यंत हा पल्प मी फ्रीजमध्ये ठेवते, ज्यामुळे तो थंड होईल आणि वरती आपल्याला टाकता येईल. बघा मी दोन्ही आंब्याचा असा प्रकारे पल्प काढून घेतलेला आहे. ते बघा मी आता हा मँगो पल्प जो आहे त्या दुधामध्ये टाकून घेणार आहे. हे तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून जे जरी दुधामध्ये टाकला ना तरीही चालेल, परंतु मी हे ब्लेंडरच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहे. मँगो पल्प मी टाकलेला आहे, तो आता आपण ह्या ब्लेंडरच्या ह्याने बारीक करून घेणार आहे. हे बघा व्यवस्थित असा बारीक झाला. हे बघा कुठेही गुठळी राहिलेली नाहीये, अगदी व्यवस्थित असा हा आपला मँगोचा पल्प जो काढून घेतलेला होता तो व्यवस्थित असा बारीक झालेला आहे. आता यामध्ये आपण हा सब्जा टाकणार आहोत. हा बघा एक दहा मिनिटांमध्येच व्यवस्थित असा भिजलेला आहे, सर्व पाणी जे आहे ते त्यामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आणि यामध्ये आपण आता साखर घालणार आहोत. इथे बघा दोन चमचे साखर घालून घेतले मी. आता ते आपण व्यवस्थित हलवून घेऊया. हे बघा व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे आणि सब्जा घातल्यामुळे ह्याला असा दाटसरपणा खूप येतो. आता आपण यामध्ये घालून घेऊया आईस्क्रीम. आपण मँगो मस्तानी करत आहोत त्यामुळे मी मँगो फ्लेवरचीच आईस्क्रीम देखील आणलेली आहे. यामध्ये साधारण एक दोन चमचे मी आईस्क्रीम घालते. आपण वरून देखील आईस्क्रीम घालणार आहोत. हे आता व्यवस्थित मी मिक्स करून घेते. हे ही बघा अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी नॅचरल पद्धतीने केलेली आहे. इथे मी कुठेही कुठल्याही पावडरीचा, कस्टर्ड पावडरीचा किंवा कुठल्याही पावडरीचा वापर केलेला नाही. अगदी नॅचरल घरगुतीप्रमाणे मी ही मस्तानी केलेली आहे. ग्लासमध्ये मी ओतून घेते. मी इथे आईस क्यूब एक एकच घालत आहे, कारण मस्तानी ही जास्त पातळ नसते, त्यामुळे एक एक क्यूब मी आईसचे घालून घेतलेले आहेत. यावरती मी आता घालणार आहे आईस्क्रीम. ही आपली मँगो मस्तानी आहे. यावरती मी अगदी एक चमचा रोज सिरप घालत आहे, कारण पिंक कलर हा बघा कुठेही उठूनच दिसतो. हे डेकोरेशनसाठी मी वापरलेलं आहे, तुमच्याकडे नसेल घालू नका. आणि यावरती आपण घालणार आहोत आता हे खूप सारे ड्रायफ्रूट.
बघा आपली मँगो मस्तानी छान अशी तयार झालेली आहे. मुलांची फरमाईश होती, ते आता पूर्ण झालेली आहे. चला मस्तानी तयार झालेली आहे, धरा.
Wow, thank you mamma.
आमच्या
मम्माच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you. कशी लागते?
एक नंबर.